अरे पोरी 9-12 वाजले, कधी कांदे लावायचे? लोकांचे कांदे लावून झाले. एक काम कर वैशू.
काय हो बाप्पा?
आजचे दिवस कॉलेजला दांडी आणलेली तू हा. आजचे दिवस तरी कांदे लावू लाग. तू रोप घ्या दिदीन तू हो, आणि इथं लावायला ह्या साईडने सुरुवात करा, आम्ही खालच्या साईडने सुरुवात करतो.
दिदे, कांदा कसं लावतेत ग?
मला तरी काय माहिती.
अगं नाही म्हणावा तर आता पप्पा खवायत्यान, शाळा तर बुडून बसले. बरं बरं पप्पा, आम्ही लावतो या साईडने कांदा.
रुपाली, एक तर लय उशीर झालाय, 12 वाजले. एक काम कर, ती पिशवी ठेव तिथं आणि ती भाकरीची पिशवी आहे ती टांगून ठेव काय तरी, नाही तर कुत्रे नाही त्यांना उपाशी मारावं लागेल. जा पिशवी ठेव आणि रोप घेऊन ये, मी चालतो पुढं तोवर.
अगं वैशू, कस काय लावायचे कांदे?
काय बोळी दिदे तू, एवढं बांधून आणि ती दिलंय रोप, आता तुला कळा ना एवढं बी कसं लावायचं ती.
अगं बाई, मला तुझ्यावर तर अजिबात विश्वास नाही, तू दररोज काहीतरी गोंधळ घालती.
अय दिदे, माझ्यामुळे वाटोळ होतोय ना, तू तुझ्या पद्धतीने काय करायचं ते कर, मी माया मी लावते.
बरं जाऊ दे बाई, चुकलं माझं. कसं लावायचं सांग आता.
रुपाली, ते पुरीत ना लय वेळ झाले मागं बसल्यात, कांदा लावायच्यात का नाही काय माहीत. बरं येऊ त्यांना बघून तोवर घे वरून लावू ना, आलोच. अरे अरे बापरे, या पुरी अर्धा तास झाले, काय करतात, कांदे लावायचेत.
हे बघ दिदे, याला म्हणतात कुदळ, याने खड्डा खांदायचा आणि त्याच्यात कांदे लावायचे. काय येडी ग तू?
एवढं सोपं आहे होय कांदे लावायचं? खांद मग, चल लवकर.
अशी जुडी घ्यायची, ह्याच्यात खड्ड्यात ठेवायची आणि इकडून इकडून माती लावायची. कळलं का आता?
अगं बाई, मला दे ना खड्डा खांदून.
ए बाई, तुया तू खान.
दे इकडे बाई, खांदते.
ए वैशू, दिदे.
काय हो पप्पा?
रुपाली इकडे.
काय चुकलं का?
अरे तुमचं बाकी काय चुकलं नाही, एकच चूक झाली, या कुदळी नव्हतं खांदायचं, जेसीबीने खांदून कांदे लावायचे होते बाळानो.
ओ पप्पा, एवढीशी साठी कुठे जेसीबी, आम्ही लावतो असंच खांदू खांदू.
रुपाली, एक काम कर, पिशव्या भर, बॅगा भर, गोण्या भर, काय भरता येईल ती भर, आपल्याला घर सोडून जावंच लागणार आहे.
चला काय मग.
चला चला चला.
Oh, no, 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 no.